ए, पण मी ते गिफ्ट कुठं ठेवलं ते सांग मला लवकर.
कुठे ठेवली म्हणजे?
कुठं ठेवले? तू मग हुडकत होती, काय बघत होती, कोणी कोणी दिलाय, काय दिलंय.
हुडकत कुठं होती? बाहेर आणली सगळी, व्हिडिओ काढला मी गिफ्टचा.
मग ठेवले कुठं?
ठेवले ते घरात. आम्ही का कुठे घेऊन चालली काय कुठं गावाला?
घरात कुठं ठेवलं? नाही नाही, दरवाजा कसं लावलाय मग?
आ?
कुलूप कसं लावले त्याला?
बघ बरं, आहे का कुलूप?
बघ बरं.
बघ की.
मग तुझ्या नवऱ्याने लावलं का? तो नाही लावलं तर तुझ्या नवऱ्याने लावलं असेल मग.
एवढं टेन्शन देऊ नको मला.
टेन्शन देऊ नको म्हणजे? नाही नाही, आता टेन्शन यायला लागलं काय? आज झाला तुझा कार्यक्रम आहे ना? नाही नाही, कार्यक्रम झाला, झाला का नाही?
अगं तुला की सगळे गिफ्ट.
मग तुझ्या नवऱ्यानं कुलूप का लावून ठेवलं त्याला?
कुठं लावले कुलूप? कुलूप लावले का बघ?
गिफ्ट मला गिफ्ट आले, हे आपल्याला गिफ्ट आलेले.
आलेले ते म्हणजे? नाही नाही, तुम्हाला आले ते म्हणजे तुमच्या नावावर आले म्हणजे काय सगळं तुमचं झालं काय?
मग गावठी पूनम निलेश सरकारला तुझ्या तुझ्या पाहुणे आणली, तुझी तुला घे घे.
मग माझ्या बी त्यातच घेतले की.
कुठलं? तुझ्या तुझ्या पाहुणे आणली, तुझी तुला द्याय दिली.
दे ते ते द्या काढून माझी मला.
हा, आमच्या आमच्या द्यायला ते आम्हाला आम्हाला ठेवणार.
मला सगळं निमत पाहिजे. 5 फुटाला तर त्यातलं तीन तीन घ्यायचं सालाचं, आणि ते घड्याळ किती आलं त्यातलं एक एक घ्यायचं. हिशोब नीट करायचा. साड्या बी आल्या तर नीट नीट काय साड्या घ्यायच्या. तुला आल्या ज्यादा मग काय तुला सगळ्या देऊ काय मी? आणि मी बसली बोंबलत.
तुलाच घे सगळं, तुलाच घे. टेन्शन देऊ नको, जा बाहेर.
का बरं बाहेर जाऊ? नाही नाही, आता का, आता काय गरज नाही. आता तुझा झाला कार्यक्रम, रिकामी झाली. बस गिर आता. सगळी बर ठेवली ती या कुलूप लावून ह्या घराला. अयो, लागलं की. अयो, लागलं बोटाला जबर लागलं. यो, बोटाला लई जबर लागली, कळाली गे. बोटाला लईच लागलं या. अवघड रगात निघले. अयो. दरवाजा चंबला पेटवाय ठेवलं या.
नीटनेटकं दरवाजा ठेवायचं नाही तर काय नाही. लय जबर लागली. खिडकीच लावते, त्याशिवाय नाही जमायचं. हा अयो लागले लय आता, लय जबर लागले या वाऱ्यानं सगळं दरवाजा नीटनेटकं बसवून नाही, काय नाही त्याला, काय नाही करायचं म्हणून केलं या. आणि गिफ्ट ठेवते लपून अजून. मग ते मी कुठं लावलंय कुलूप? लावलंय तर तिच्या नवऱ्यानं, मग ते कुठं लावलंय? लय माझं नशीबच फुटकंय. काय ना काय, काय ना काय होतंय. लय जबर लागले हे ह्या कणगोळीला. हो का, हे सगळं चिमडी पूर्ण लय जबर दुखतंय. काय करायचं काय? काळे निळे जड अक्षरशः बोट. पूर्मीला फेड हाय लवकर माझ्यापासून लपवून ठेवते सगळं, आयर कपाटात घालते सगळं स्वतः स्वतःपाशी, दुसऱ्याला काय नको. दुसरी बस नाही का बोंबलत, तेवढंच येत आहे तिला, दुसरं काय. आधीच कसा बसलाय आजारी, सगळ्या फरशा पुसून काढल्या. हो का, खोटं वाटत असं काही सगळ्या सगळं सगळं म्हणजे एक टू झेड नुसतं किचन राहिले पुसायला. निरम्याच्या पाण्याने पुसून काढले, परत वाकून चांगल्या पाण्याने पुसून काढलं, दोन दोन पाण्याने पुसून काढलंय. दोन ह्याच आहे अजून हे आहे. बोटाला लई जबर लागले बघ, सुजलंच बोट बघा करू पुढे काळे निळे झाले, लईच काळे झाले. काय करायचं, आपलं नशीब फुटकं, कोणाला बोलून चालायचं आहे, गप्प बसायचं. जिथे म्हणणार चुकतंय, काय चुकतंय माझं? सगळं हिच्यापाशीच गिफ्टी इथेच घेऊन बसणार. हां, सगळं हिनंच घ्यायचं ना, आम्ही काय करायचं, बोंबलत बसायचं.
काल तिला पूजेला बसवलं नाही म्हणून तिने सगळे घेऊन बसले. ज्यानं पूजेला बसले मग त्याच्या हातात द्यायला पाहिजे होतं ना त्यांनी. पूजेला बसून बसून लय नखरं केले, पण बसून दिलं नाही मी. मीच बसली अक्षरशः. म्हणून देवान शिक्षा दिली काय मला. लय जबर लागले, पोटाला कळलं येते. नको झालं हे जेवणच नको मला. सगळं हिनंच लपवून ठेवायचं. आम्ही काय करायचं? आम्ही बसायचं बोंबलत. बोंबलत बसा, हे सगळं घेऊन बसणार. काल मी माणसात मोठे मोठेपणा, मी असं केलं, मी अशी घरं बांधली, माझ्या मनाने केलं. उपकार केलं का? तू काय बी केलं तर तुझं काहीच मनाचं होऊन दिलं नाही. मी शेवटी बसली पूजाला, तू काय टाळ्या वाजवत बसली की? पूजेला बसून नाही म्हणून तिनं गिफ्ट लपवून ठेवलेले. तिनं ती म्हणते मी नाही ठेवलं, मग नवऱ्याने ठेवलं. हां, नवरा मग तो आमच्या नावावर आला. आता तुमच्या नावावर आले म्हणून काय माणसं काय घराभरात सगळे नावं टाकून आणत नाही. हां, मस्त कोणी कोणी सरगर परिवारांना भेट म्हणून बी सांगितलं. काय गावठी पण म्हण निलेश पूनमच म्हणली नाही ते, नाही निलेश सरगरच म्हणली नाही ते. तिला वाटतं सगळं मलाच असावं, काय नको, काय त्यासनी नको, सगळं मलाच पाहिजे. अवघड झालं. त्याने काय बी केलं तरी मी घेणार म्हणजे घेणार. लावून देते काय मी घरात कुठले तरी. माझ्या मनाचंच लावायचं असलं तर लावा, नाही मी कुठलेच गिफ्ट लावून देत नाही आता. बस बोंबलत म्हणा. हिला वाटतं काय करते ही, काय करते, तर परत दवते काय करते ती मी. अजून माझा कुठेच का बघितलंय. म्हणते हिला अजून काम करायला नको, हिला मोठेपणा. मी मोठे म्हणल्यावर मी मोठेपणाच मागणार ना.